नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील एक अपरिचित किल्ला पाहण्यासाठी, ज्याचं नाव आहे कोळदुर्ग. हा किल्ला अतिशय प्राचीन असल्याचं सांगितलं जातं. सांगलीकरांना सुद्धा कदाचित हा किल्ला माहीत नसेल. असा हा किल्ला आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला बघूया कोळदुर्ग किल्ला.
मित्रांनो, आपण कोळदुर्ग गडावर पायथ्याच्या शुकनगर या गावाच्या बाजूने ट्रेक करत चढून देखील वरती येऊ शकतो, परंतु आपण गडाजवळच्याच पळशी गावाच्या बाजूने असणाऱ्या पठारावरील गाडी रस्त्याने गडावर निघालेलो आहोत.
आणि इथं आपल्याला बोर्ड दिसतोय बघा लहानसा, कोळदुर्ग उर्फ कुळदुर्ग किंवा राजवाडा किल्ला. त्याच्यावरती प्राचीन मंदिर अवशेष व निसर्गरम्य परिसर आणि असा बाण लिहिलेला आहे, बाण काढलेला आहे. आपण त्या मार्गाने आता जाऊया. थोडासा हा कच्चा रस्ता दिसतोय, चला.
कोळदुर्ग उर्फ राजवाडा किल्ला या किल्ल्याचा इतिहासात कुठेही उल्लेख नाही. स्थानिकांच्या सांगण्यानुसार असं समजतं की हा किल्ला एका कोळी राजाने बांधलेला होता. त्या राजाने पन्हाळ्याच्या भोज राजाविरुद्ध बंड केलं होतं. हा किल्ला सध्या भग्न अवस्थेत असून यावर काही अवशेष शिल्लक आहेत.
आपण किल्ल्याच्या अगदी जवळ येऊन पोचलेलो आहोत आणि आपल्याला या किल्ल्याचं एक प्रवेशद्वार दिसतंय आणि त्या प्रवेशद्वाराच्या मधूनच ही आपल्या गाडीची वाट दिसते. तर इथूनच आपण प्रवेश करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपल्याला या किल्ल्याचे दोन दरवाजाच्या बाजूचे बुरुज दिसत आहेत भव्य असे, आणि त्याचे हे जुन्या काळातील बांधकाम बघू शकता तुम्ही. हे बघा, आपल्याला हे बांधकाम दिसतंय आणि ह्याच्या या ठिकाणी भव्य असा पूर्वीच्या काळी दरवाजा होता. चला किल्ल्यात प्रवेश करूया. हे बघा बुरुज, आणि याच कानाहून आता आपण आतमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेशद्वाराच्या या दोन बुरुजांच्या मधून प्रवेश केला आणि आतामध्ये आल्यानंतर आपल्याला एक घर दिसतंय. इथं आपली आपण गाडी उभी केली आणि त्या घराच्या समोरच्याच बाजूला काही किल्ल्याचे अवशेष आहेत ते आपण बघणार आहोत. या घराच्या समोर असणाऱ्या प्राचीन अवशेषांची माहिती घेऊया. तुम्ही बघू शकता किल्ल्यावरती जे प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर हे जे घर आहे याच्या समोरच्या बाजूला हे अवशेष आहेत आणि इथे येण्यासाठी या बाजूने आपल्याला यावं लागतं इथं. आणि आपल्याला इथं बरेच जुन्या काळातील अवशेष दिसत आहेत. तर हे बघा, याच ठिकाणी आपल्याला एक तुटक्या नंदींची प्रतिमा दिसते आणि येथेच आपल्याला हे शिवलिंग दिसतंय. सातशे ते आठशे वर्ष जुनं असं हे शिवलिंग आहे आणि या ठिकाणी आपल्याला बऱ्याच वीरघळी सतीशिळा दिसत आहेत. शिर नसलेल्या नंदींचं हे अवशेष आहेत मूर्तीचं. तर जवळच आपल्याला ही वीरघळ दिसते आणि एखाद्या वीराने एखाद्या युद्धामध्ये पराक्रम गाजवला आणि तो बलिदान प्राप्त झाला तर त्याला स्वर्गाची प्राप्ती होते. तर त्यांच्या स्मरणार्थ अशा वीरघळी बनवल्या जातात. आणि ही बघा, हा हात दिसतोय आपल्याला, ह्याला सतीशिळा असं म्हणलं जातं. तर जवळच आपल्याला आणखी काही तुटक्या अवस्थेतील वीरघळ दिसते बघा. ही बघा वीरघळ, या ठिकाणी सुद्धा तुटक्या अवस्थेतील वीरघळ दिसते आपल्याला, ही बघू शकता तुम्ही. आपल्याला या ठिकाणी भव्य असं शिवलिंग दिसतंय बघा. आणि या गडावरती हे पूर्वी अतिशय प्रचंड मोठं असं मंदिर असावं सातशे ते आठशे वर्षांपूर्वी, पण आज आपल्याला फक्त त्याच्या शिवलिंगाचे अवशेष दिसत आहेत. या ठिकाणी आपल्याला एक मंदिराचा स्तंभ दिसतोय जुन्या काळातला.
नुकताच गडावर गडसंवर्धन करताना एक प्राचीन शिलालेख सापडला. हा शिलालेख हळे कन्नड या जुन्या कन्नड लिपीतील आहे. शिलालेखाचा फक्त निम्मा भाग सापडलेला असून या शिलालेखावर एक आसनस्थ साधूची मूर्ती व एका बाजूला चंद्रकोर कोरलेली आहे. शिलालेखाच्या उर्वरित भागात जैन मुनीचे वर्णन करण्यात आलेले आहे. ते पर्वतासारखे श्रेष्ठ, कामदेववर विजय मिळवलेले, कुलीन, अभ्यासू, विद्वान, जगदवृंद्य आहेत असे म्हटले आहे. या शिलालेखात काळाचा स्पष्ट उल्लेख नसला तरी शिलालेखात चालुक्य राजा जगदेकमल्ल या नावाचा उल्लेख आहे. हा राजा इसवी सन अकराशे अडतीस ते इसवी सन अकराशे पन्नास या काळात येथे राज्य करत होता. चालुक्यांच्या मांडलिक असलेल्या कलचुरी राजा बिज्जन याच्या सामंताने एका जैन मुनीला हा किल्ला दान दिल्याचा उल्लेख आहे. शिलालेख सतरा ओळींचा असून काही अक्षरे पुसट झालेली आहेत. हे शिलालेख असलेले मंदिर किल्ल्या भागात पूर्वी होते. यावरूनच हा किल्ला आणि ह्या किल्ल्याचा इतिहास आठशे पन्नास वर्षे मागे जातो.
तर तुम्ही बघितलं आपल्याला या कोळदुर्ग किल्ल्यावरील हे उरलेले अवशेष दिसत आहेत.
मित्रांनो, हे आहे कोळदुर्गापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेले पळशी गाव व याच गावातील प्रसिद्ध सिद्धनाथ देवस्थान. या सुबक बांधणीच्या मंदिरासमोर शिवछत्रपतींची अश्वारूढ प्रतिमा बसवलेली आहे. या मंदिराकडे येण्याचे कारण म्हणजे या सिद्धनाथ मंदिराच्या बांधकामात येथील स्थानिकांनी कोळदुर्गावर सापडलेले अवशेष ठिकठिकाणी बसवलेले आहेत, तर तेच पाहण्यासाठी. मित्र हो, हे मंदिर सुंदर रंगकाम केलेले असून येथे येऊन सिद्धनाथांच्या दर्शनाने अगदी प्रसन्न वाटले. येथे केसरी रंगामध्ये दिसणारे सर्व अवशेष कोळदुर्गावर सापडलेले असून ते सुंदर पद्धतीने जतन करण्यात आलेले आहेत. या मंदिराच्या आतील व बाहेरील बाजूस आपणाला किल्ल्यावर सापडलेले अनेक प्राचीन मंदिराचे भाग दिसून येतात. यामध्ये अनेक देवतांच्या मूर्ती, अनेक कमलशिल्पे, दगडी नक्षीकाम तसेच अनेक कोरीव अवशेष यांचा समावेश आहे. मित्र हो, तुम्ही जर हा कोळदुर्ग किल्ला पाहायला येणार असाल तर जवळच असणारा पळशी गावातील हा सुंदर देवस्थानचा परिसर नक्की पहा. यामध्ये तुम्हाला कोळदुर्गावर सापडलेले अनेक प्राचीन अवशेष नक्कीच पाहायला मिळतील.
आणि इतर सर्वत्र असा दूर दूरवरपर्यंत पसरलेला हा कोळदुर्ग किल्ला मला शक्य तितका मी तुम्हाला या किल्ल्यावरील अवशेष दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता आपण थोडंसं या बाजूला फिरून तटबंदीचे अवशेष बघूया. चला, या कोळदुर्ग किल्ल्यावरती सर्वत्र आपल्याला असे दगड विखुरलेले दिसतात मोठे मोठे, आणि दूरवरती नजर टाकली तरी मोठे मोठे दगडच दिसतात फक्त आपल्याला. तर हे दगड कदाचित पूर्वी अशा एका ठिकाणी वगैरे असू शकतात, कारण हे गोल आकाराचे दगड आहेत. याच्यामध्ये आपल्याला बरेच शेत आणि घरं झालेली पाहायला मिळतात. या बाजूला सुद्धा शेत जमिनी केलेल्या आहेत. तर आता आपण चाललोय तटबंदीच्या बाजूने, थोडंसं बघूया फिरून. ही किल्ल्याची तटभिंत होती बघा, तुम्हाला दिसते का हे बघा. आणि त्या बाजूला आपल्याला बघा तटभिंतीचे अवशेष दिसतात, दूरवरती दगड रचलेले ते पूर्वीची तटभिंत. आणि या किल्ल्याच्या बाजूने खंदक वगैरे असू शकतं, म्हणजे असे खोल असं खंदक म्हणजे खोदलेलं असतं आणि त्याच्यामध्ये पाणी आणि मगर वगैरे बरेच खतरनाक प्राणी सोडलेले असतात, तर त्याला खंदक असं म्हणतात. जेणेकरून शत्रूला जे जास्त उंचीचे किल्ले नसतात त्यावरती सहसा असं सहजपणे आक्रमण करता येऊ नये म्हणून त्या पद्धतीचं बांधकाम केलं जातं. कसले मोठे काटे आहेत बघा, हे बघा, असलं लागला ना आणि असलेच काटे आहेत सगळ्या डोंगरात. हा, इथं आपल्याला एक गोष्ट बघायला मिळाली बघा, या खडकावरती हे बघ असं केलेलं आहे. तर अशाच प्रकारचे आपल्याला अवशेष मित्रांनो संपूर्ण गडावरती पाहायला मिळतात, पण नक्की सांगता येत नाही नक्की ते कशाचे आणि कशाबद्दल ते तसं केलेलं असावं दगडावरती काम. किल्ल्याच्या तटभिंतीवरती जाऊन बघता येत आहे आणि थोडासा किल्ल्याला जोडून असणारं डोंगराचं दृश्य इथून दिसेल बघा आपल्याला. आता आपण या किल्ल्याच्या तटभिंतीवरती आलेलो आहे आणि हीच बघा मला नऊ ते दहा किंवा जास्तीत जास्त अकरा ते बारा फुटाची ही अशी रुंदी असणारी किल्ल्याच्या पूर्वीच्या काळची भिंत दिसते. आणि इकडं बघा हा सुद्धा किल्ल्याचाच भाग असू शकतो पूर्वीचा. आणि या डोंगराच्या या खोलदरीमध्ये पुढच्या ते प्रसिद्ध असं सांगली जिल्ह्यातील शुक्राचार्य देवस्थान आहे. जवळच आपल्याला अशाच प्रकारचे डोंगर दिसत आहेत हे बघा. आणि वातावरण क्लिअर नसल्यामुळं पण मित्रांनो या बाजूला इथं आपल्याला बाणूरगडाचा बाले किल्ला दिसतोय बघा. या ठिकाणी थोडंसं व्हिडिओमध्ये दिसू शकत नसेल पण डोळ्यांनी ते पाहता येत आहे. आणि हे बघा जवळच्या डोंगराची तटभिंत. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. जितकं जास्त तुम्हाला अवशेष या किल्ल्यावरील दाखवता येतील तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या गवतामध्ये बरेच विषारी साप वगैरे असू शकतात, त्यामुळं आपल्याला सावधपणे फिरावं लागते. मित्रो, बराच वेळ आपण किल्ल्यावरती फिरलो, बऱ्याच ठिकाणी गेलो, पण आपल्याला जास्त असं काही अवशेष बघायला मिळाले नाहीत. तटभिंतीचे अवशेष दिसतात बघा आपल्याला.
हे बघा, ही या कोळदुर्गाची बाजूची तटभिंत आहे आणि त्याचे हे दगड दिसत आहेत आपल्याला भले मोठे. आता आपण या गडाच्या या टोकावरती आलोय. तर या ठिकाणी एखादा बुरुज वगैरे असू शकतो. स्थानिक लोकांनी त्यांच्या शेतजमिनी त्यांना संरक्षित करण्यासाठी हे चौकोनी दगड रचलेले दिसत आहेत. त्याचा किल्ल्याशी काही संबंध नाही, पण ही जी आपल्याला जी भिंतीची दगड दिसत आहेत ही मात्र त्या काळातील किल्ल्याचीच आहेत हे नक्की. या ठिकाणी नैसर्गिक कातळकडे कोरून तटभिंत बनवलेली दिसते आणि ह्याच्याच मध्ये खिंडीसारखा भाग आहे या दोन्ही डोंगरांच्या मधून. पलीकडच्या बाजूला देखील अशाच प्रकारची कातळ तटबंदी असेल. तर हा बघा आहे कोळदुर्ग. तर मित्रांनो, आता आपण पुन्हा एकदा ते आपण जे पूर्वीच्या काळचे अवशेष बघितलेले मंदिरांचे नक्षीकामाचे दगड त्या बाजूला जाऊया. हे बघा, ही आहे गडाच्या प्रवेशद्वाराच्या बाजूची तटबंद, दूर दूर वरपर्यंत गेलेली. बघा, आपल्याला दूरवरती गेलेली दिसते बघा. आणि हा संपूर्ण कोळदुर्ग किल्ला आपला बघून झालेला आहे. आणि पुन्हा एकदा आपण या मार्गाने किल्ल्याच्या बाहेर जाणार आहोत.
मित्र हो, हा होता कोळदुर्ग किल्ला. आपण एकाच दिवशी हा कोळदुर्ग आणि स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख वीर बहिर्जी नाईक यांची समाधी असणारा बाणूरगड तसेच गडाजवळ असणारे शुकाचार्य देवस्थान देखील पाहू शकतो.
तर मित्रांनो, तुम्हाला हा कोळदुर्ग किल्ल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या गड किल्ल्यांच्या, ऐतिहासिक स्थळांच्या आणि वीरांच्या स्मारकांच्या व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नवीन अशा एखाद्या सुंदर ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद आणि जय शिवराय.